संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, बऱ्याच वर्षांनी किंवा मला असं वाटतं पहिल्या प्रथमच या महोत्सवाला मी आलेलो आहे आणि मला खरंच वाटतंय की मी मालवणमध्ये चालू आहे, कारण इथे तर तुम्ही सगळे आपल्या हक्काची नुसती माणसं नाहीत तर कुटुंबीय बसलेला आहात. आणि पलीकडे गेलं तर आपल्या मालवणचा सगळा पदार्थांचा दरवळ आणि तो तिथे असताना तुम्ही इथे बसू कशी काय शकता, मला आश्चर्य वाटतंय. मी इथे आलो ते शुभ्रताईंचं प्रेम आणि आग्रह, नाहीतर हल्ली या बाजूला तसं येणं फारसं होत नाही. मी घरनं निघाल्यानंतर मला असं वाटलं की आणखीन मालवणी जत्रोत्सव आहे, आणखीन थोडं पुढे गेलं तर सिंधुदुर्ग किल्ला लागतोय की काय, एवढं आता अंतर वाढायला लागलेलं आहे. ट्रॅफिक वाढतोय, दररोज आपण बघतोय की मुंबईमध्ये सोयीच्या ऐवजी गैरसोयी वाढतायत. विकास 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 म्हणून जो काही चाललेला आहे हा नियोजन शून्य विकास हा मुंबईचा आता श्वास घुसमटवून टाकतोय. आजपर्यंत कधी नव्हतं एवढं प्रदूषण आपण गेले 2-3 वर्ष अनुभवतोय ना. म्हणजे मुंबईची हवा आता घातक होत चाललेली आहे. आणि कालच मी पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये मी जे बोललो होतो ते तुम्हाला पटते की नाही ते मला सांगा. कारण प्रदूषण हे कशामुळे झालंय तर आपले राज्यकर्ते म्हणजे काय अकलेचे दिवे पाजळायला काय कमी नाहीच आहेत. ते लांब इथिओपियामध्ये एक ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि एक बातमी आली की त्यात सगळे धुळीचे लोट म्हणजे त्या राखेचे लोट सगळीकडे पसरतायत, ढग पसरतायत. मग त्याच्यावर त्याने उत्तर द्यायचा प्रयत्न केला, त्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला, त्याचे धुळीचे लोट तर त्याचे नाही आहेत. हे गेले 2-4 वर्ष जो मुंबई महापालिकेत आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार झालाय त्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे आणि ते सगळे ढग पसरले, सगळीकडे भ्रष्टाचार आपण बघतो. आणि तुम्ही इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मला खरंच एक अभिमान वाटला. आणि दोन्ही भगवे, भगवा एकच, पण ते दोन्ही भगवे आता एकत्र झालेत.
बरं, असं आपण जर का म्हटलं, म्हणजे आता जे राज्यकर्ते त्यांच्या एका नेत्याला विचारलं की तुम्ही सांगा मुंबईचा महापौर मराठी होणार का, तो म्हणाला, मुंबईचा महापौर हिंदू होणार. अरे मग आजपर्यंत जे आम्ही मराठी महापौर केले ते काही हिंदू नव्हते काय? ते हिंदूच होते. आम्ही अस्सल मराठी बोलणारे राष्ट्रप्रेमी देशप्रेमी हिंदू आहोत. कोणाचा आक्षेप आहे याच्यावरती? आणि जे मी तुम्हाला सांगायला आलोय किंवा जे आम्ही दोघं मिळून आता सांगतोय ते एवढ्यासाठी सांगतोय की हळुवारपणाने आपल्या मुंबईचं मराठीपण हे मारत चाललेले आहे. आम्ही जरूर देशाभिमानी हिंदू आहोतच, पण त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र धर्माचा बळी नाही जाऊ देणार. देशाचं रक्षण करणारं हे जे गाणं आहे ना, जय जय महाराष्ट्र माझा, दिल्लीचे तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, ते दिल्लीचं तख्त राखणारा माझा महाराष्ट्र आहे. दिल्लीशी म्हणजे आपल्या देशाशी एकनिष्ठ असणारा हा आपला महाराष्ट्र आहे. आणि हळूहळू करत म्हणजे जसा मध्ये त्यांनी एक प्रयत्न केला हिंदीची सक्ती, आम्ही हिंदीची सक्ती, आम्हाला हिंदीवरती द्वेष नाहीये, हिंदीचा विरोध आम्ही करत नाहीये, पण आमच्यावर सक्ती का करताय, सक्ती नका करू. आणि मग आता एक बरं त्यांचे जे मंत्री येऊन गेले आयआयटी मध्ये, त्यांनी सांगितलं की मला आनंद झाला, आयआयटी बॉम्बेचा अजून मुंबई नाही जर राहून गेला आमच्याकडनं, आधी लक्षात आलं असतं तर आम्ही ते सुद्धा करून दाखवलं असतं. आणि दाखवू याच्या पुढे जिकडे जिकडे बॉम्बे तिकडे तिकडे आम्ही मुंबई करू. जिथे ज्या शाळेच्या नावात असेल, जो आणखीन कुठे असेल तिकडे सगळीकडे. कारण आम्ही एक बघितलं की प्रेमाने कोण करते की नाही करत, पण जर कोणी प्रेमाने ऐकत नसेल तर आमची मुंबई आहे. कारण पंतप्रधान जे बोलतायत की त्यावेळेस त्यांनी कुठलं कोणलं तो मॅकोले, त्यांनी आपल्या असं शिक्षण पद्धती केली की आपल्या देशाला गुलामीच्या मानसिकतेत ढकलून दिलेलं आहे. त्यांनी नाही ढकललं, हे तुमच्या पक्षाचे जे बोलतायत ना बॉम्बे ठेवलं त्याचा आम्हाला आनंद आहे, ते मॅकोलेच्या त्या अवलादीचे आहेत. आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि हा तर आपला बालेकिल्ला आहे, आहे ना, याच्यावरती भगवान आता आणखी दुसरं कुठलं फडकं फडकूच शकत नाही, फडकवण्याचा प्रयत्न करून बघा. आणि तर आता तमाम मुंबईकर म्हणजे मराठी तर आहेच, पण ज्यांनी ज्यांनी आपल्या सरकारचा तो काळ अनुभवलेला आहे, विशेषतः कोरोनाचा काळ अनुभवलेला आहे, ते सगळे अमराठी सुद्धा, अगदी मुसलमान सुद्धा आणि ख्रिश्चन सुद्धा हे सांगतात की उद्धवजी इकडे आपल्या शिवसेनेच्या हातातच ही मुंबई पाहिजे. कारण आम्ही मुंबईकर म्हणून सगळ्यांना एकत्र करतो आहोत. आणि अशा या आमच्या मुंबईकरांच्या प्रेमामध्ये हे जर का कुठे मिठाचा खडा टाकणार असतील तर त्यांना तांदळातल्या खड्यासारखं बाजूला टाकण्याचं काम हा मुंबईकर केल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण तुम्ही इथे हे आपलं नाही म्हटलं तर त्याला स्पिरिट, मग ते मालवणी आहे, कोकणी आहे, मराठी आहे, हे कायम ठेवलं आहे. नुसतं कायम नाही तर काय उत्साह बघा.
उत्साह आहे. आणि मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की संपूर्ण खाण्याचे पदार्थ तिकडे असूनही गर्दी इकडे, हे आपलं प्रेम आहे. हे प्रेम कोणी चोरू शकतच नाही. पक्ष चोरू शकतं, नाव निशाणी अवधूत तुम्ही जे गाणं आता म्हणताय ते गाणं सुद्धा चोरलंय त्यांनी. काय किती चोरून चोरून चोराल चोराल तुम्ही, पण ही माणसं आणि माझ्यावरती प्रेम करणारी, शिवसेनेवरती बाळासाहेबांवरती प्रेम करणारी, त्यांच्यावरती श्रद्धा निष्ठा असणारी ही जी मराठी असेल, मराठी मन आहेत, ती नाही चोरली जाऊ शकत. आणि मला तर असं वाटतं की आता उपनगरामध्ये आपण हे मालवणी जत्रोत्सव करतोच, शहरामध्ये पण करतो, पण संतोष मला वाटतं की सगळे आपले उपनगरातले उद्देश पण आहेत तिकडे. एक दणदणीत जत्रोत्सव, मालवणी जत्रोत्सव गिरगाव चौपाटीवर झाला पाहिजे. कळू दे तिथल्या लोकांना सुद्धा आपल्या मालवणी स्वाद मिळू द्या ना जरा. काय कोकण किनार, नुसतं किनारा समुद्र म्हणजे गिरगाव चौपाटी आहेच, आपलीच आहे ती, पण तिथपासून त्या सिंधुदुर्गापर्यंत गेलेला आपला समुद्र आहे, पालघर विलघर पासून सगळा, तो जरा एकदा गिरगाव चौपाटीवरती मला मालवणी जत्रोत्सव करायचा आहे. कारण गेल्या 10-15 दिवसापूर्वी मी, मला वाटतं उद्याच तुमच्या विभागात आलो होतो ना, आणि तिकडे दशावतार सादर केला. तर हे आपले अस्सल काही लोककला आहेत, दशावतार आहे, आणखी आता ही लावणी आहे तिकडे, तर ह्या सुद्धा तिकडे चौपाटीवरती झाल्या पाहिजेत. आपले सुद्धा हे सगळे खमंग पदार्थ आहेत, मासे आहेत, सगळे बाकी सगळे आहेत, कोंबडी वडे आहेत, हे सुद्धा गिरगाव चौपाटीवरती झाले पाहिजेत. आणि आता तर मला कल्पना नाही, कारण पुढच्या महिन्यात कदाचित निवडणुका होतील. निवडणुकांसाठी तयारी आहे सगळ्यांची? मतदार यादीत नाव आहे की नाही चेक केलंय का? किती जणांची दुबार नोंदणी आहे? नाही, आपले असतील तर हात नका वर करू. नाही, असं नाही, आपले असले तरी एक आपलं हक्काचं मत, कारण जसं पंतप्रधान नेहमी सांगतात ना, वन नेशन वन इलेक्शन, मग आम्ही म्हणतो वन पर्सन वन वोट. एका माणसाला एकच मतदानाचा अधिकार असला पाहिजे. नाही तर इकडे एक केलं तिकडे एक केलं, तिकडे कोंबडी नाही, इकडे एक अंडे टाकलं तिकडे दुसरं अंडे टाकलं. तर ही सगळी हा जो काय तुमची जी काही ऊर्जा आहे ही अशीच कायम ठेवा. हे प्रेम, हे आशीर्वाद असेच कायम ठेवा. आणि हे जर असे एकजुटीन तुम्ही एकत्र राहिलात तर बघू ना कोणाची हिंमत आहे मुंबईवरचा छत्रपती शिवरायाचा शिवसेनेचा भगवा उतरण्याची. बघून घेऊ आपण. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण कार्यक्रम चांगला रंगला होता, त्याच्यामध्ये मी व्यत्यय म्हणून आलोय की काय मला कल्पना नाही, पण कार्यक्रम पुढे चालू ठेवा, ही परंपरा अशीच चालू ठेवा, कायम ठेवा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो.